आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो. NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
कुंडली काय सांगू शकते भाग सदोतीसमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. चला तर पाहूया भाग सदोतीसमधील माहिती. हरवलेल्या व्यक्तीची दशा दिशा. वेळेप्रमाणे कुंडली मांडून हरवलेल्या व्यक्ती कुठे असेल याचं उत्तर देणं. हरवलेली वस्तू मिळेल का, ती केव्हा मिळेल, कोणत्या दिशेला मिळेल, मूळ नक्षत्रावर घटना घडली असेल तर काय होते, व्यक्ती हरवलेली आहे केव्हा येईल, जन्मकुंडलीचा विचार, पोलिसामार्फत तपास करावा की नाही, व्यक्ती हरव हरवताच लगेच प्रश्न विचारण्यास हरवलेल्या व्यक्तीचे नातेवाईक किंवा शेजारी किंवा मित्र आले असता कुंडली कोणत्या पद्धतीने पाहायची, व्यक्ती हरवल्यानंतर दीर्घ अवधीनंतर प्रश्न विचारण्यास हरवलेल्या व्यक्तीचे नातेवाईक किंवा शेजारी किंवा मित्र आले असता कुंडली कोणत्या पद्धतीने पाह पाहिली जाते, हरवलेल्या व्यक्तीचा लग्नभाव ठरवणे, व्यक्ती हरवलेली आहे, घर सोडून गेली आहे, ती परत येईल काय, केव्हा येईल, कधी येईल, कोणत्या वेळेला येईल, मुलगा हरवलेला आहे, त्याची भेट होईल का की भेट होणार नाही, काय होईल, कधी होईल, हरवलेली व्यक्ती परत येईल का, पुनर्भेट हरवलेल्या व्यक्तीची होईल का, ती व्यक्ती जिवंत आहे का की ती व्यक्ती या ती त्या व्यक्ती अस्तित्वातच नाही, तिचा शोध लागणारच नाही, लहान भाऊ हरवला आहे, लहान भाऊ हरवला आहे, मुलगा हरवला आहे किंवा दागिने हरवले आहेत, चोरीला गेले आहेत, चोरीला गेलेल्या वस्तूंचा शोध कुंडलीच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो.
भाग सदोतीसमध्ये एवढीच माहिती. भाग अडोतीस घेऊन लवकरात लवकर मी हजर होईल. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार. ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या Navyug Practical Adhunik True Astrology चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.